तर बघू शकताय हॉटेलपेक्षा भारी मस्त चमचमीत अशी पावभाजी तयार झालेली आहे. पावभाजी सगळ्यांना आवडते, तर अगदी घरच्या घरी झटपट पावभाजी कशी बनवायची ते आपण बघणार आहोत. फूड कलर न वापरता अगदी साध्या सोप्या पद्धतीने ही पावभाजी बनवली आहे, तर आवडली तर नक्की करून बघा. तर पावभाजी करण्यासाठी सगळ्यात पहिला मी भाज्या शिजवून घेणार आहे. तर भाज्यांमध्ये मी इथं एक वाटी ताजे वाटाणे घेतलेले आहेत, त्याचबरोबर एक वाटी फ्लॉवरचे तुकडे, एक शिमला मिरची चिरून घेतलेली आहे किंवा ढोबळी मिरची. ढोबळी मिरची जास्त घालू नका, नाहीतर पावभाजीला थोडी कडवट अशी चव येते. त्याचबरोबर मी तीन मीडियम आकाराचे बटाटे साल काढून चिरून घेतलेले आहेत. वाटीनं मोजलं तर तीन वाट्या फुल भरतील इतपत बटाटे चिरून घेतलेले आहेत. आता आपण भाज्या शिजवून घेऊ. त्यासाठी कुकरमध्ये थोडं तेल घेतलेलं आहे. भाज्या शिजण्यापुरतं थोडं तेल घालायचं. तेल गरम झाल्यानंतर थोडं जिरं आणि थोडीशी हळद घालू. जिरं चांगलं तडतडल्यानंतर आपण आता यामध्ये भाज्या घालू. हळद जास्त घालू नका, नाहीतर पावभाजीला पिवळसर असा कलर येतो. तर बटाटा, ताजे वाटाणे, फ्लॉवरचे तुकडे आणि शिमला मिरची मी घातलेली आहे. आता या भाज्या चांगल्या आपण तेलामध्ये परतून घेऊ. एक ते दोन मिनटं भाज्या चांगल्या परतून घ्यायच्या. तुम्ही आवडीनुसार यामध्ये अजून भाज्या घालू शकता. मी ज्या घरी उपलब्ध आहेत त्यापासून पावभाजी बनवत आहे अगदी झटपट. तर भाज्या चांगल्या परतून घेतल्यानंतर यामध्ये पाणी घालू. भाज्या बुडतील इतपत पाणी घालायचं आहे. पाणी जास्त घालू नका, नाहीतर भाज्या शिजल्यानंतर पटकन मॅश होत नाहीत किंवा बारीक होत नाहीत. आता यामध्ये चवीनुसार थोडं मीठ घालू आणि मिक्स करून घेऊ. आणि कुकरचं झाकण लावून बारीक गॅसवरती तीन शिट्ट्या करून घेऊ, म्हणजे मस्त मऊसर अशा भाज्या शिजतात. तर जवळजवळ तीन शिट्ट्या झालेल्या आहेत आणि कुकर मी पूर्ण थंड करून घेतलेला आहे. मस्त अशा बघू शकताय भाज्या मऊसर अशा शिजलेल्या आहेत. पाणीसुद्धा भाज्यांमध्ये जास्त नाही, त्यामुळे आता भाज्या पटकन मॅश होतात किंवा बारीक चांगल्या होतात. तर इथं मी मॅशर घेतलेला आहे. मॅशरनं भाज्या चांगल्या मॅश करून घेऊ. तुमच्याकडे जर मॅशर नसेल तर तुम्ही ग्लास वापरू शकता भाज्या चांगल्या मॅश करण्यासाठी. तर मस्त अशा भाज्या मी बघू शकताय मॅश करून घेतलेल्या आहेत. आता आपण पावभाजी फोडणीला घालू. तर त्यासाठी कढईमध्ये एक ते दीड मोठे चमचे तेल घेतलेलं आहे. तुम्ही तेल किंवा बटर आवडीनुसार काहीही वापरू शकता. मी बटर पावभाजीमध्ये नंतर घालते, म्हणजे कांदा तेलामध्ये चांगला परतला जातो. आता तेल गरम झाल्यानंतर यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालू आणि कांदा चांगला सोनेरी रंगावरती परतून घेऊ. एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक असा चिरून घेतलेला आहे. कांदा बारीक चिरून घ्यायचा म्हणजे पटकन असा भाजला जातो. तर मस्त सोनेरी रंगावरती मी कांदा भाजून घेतलेला आहे. आता यामध्ये एक चमचा आलं लसूण पेस्ट घालू आणि कांद्यासोबत आलं लसूण पेस्ट परतून घेऊ.
आलं लसूणचा कच्चा वास जाई तोपर्यंत आलं लसूण पेस्ट मी चांगली परतून घेतलेली आहे. आता यामध्ये टोमॅटोची प्युरी घालू. तर दोन मोठ्या टोमॅटोची प्युरी मी करून घेतलेली आहे. आता टोमॅटो प्युरी आपण तेलामध्ये चांगली परतून घेऊ. टोमॅटो प्युरी घातल्यामुळे पटकन टोमॅटो भाजला जातो तेलामध्ये आणि पावभाजीसुद्धा एकसारखी चांगली मिळून येते. टोमॅटोचा कच्चा वास जाई तोपर्यंत टोमॅटो प्युरी मी तेलामध्ये चांगली परतून घेतलेली आहे. आता यामध्ये दोन चमचे काश्मीरी लाल मिरची पावडर घालू. काश्मीरी लाल मिरची पावडर घातल्यामुळे लाल कलर घालायची गरज भासत नाही, मस्त असा पावभाजीला लालसर कलर येतो. त्याचबरोबर दोन चमचे मी एव्हरेस्टचा पावभाजी मसाला घातलेला आहे आणि चवीनुसार थोडं मीठ अजून घातलेलं आहे. मीठ भाज्या शिजवताना सुद्धा मी घातलेलं, त्यामुळं थोडं चवीनुसार आता घातलेलं आहे. आता लाल तिखट आणि पावभाजी मसाला आपण थोडा मिक्स करून घेऊ किंवा परतून घेऊ. परतून झाल्यानंतर यामध्ये थोडं पाणी घालू आणि हा मसाला चांगला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. म्हणजे लाल तिखट करपत नाही आणि पावभाजीचा हा मसाला चांगला परतला जातो. तर थोड्या वेळानंतर बघू शकताय मस्त मसाल्याला कडेनं तेल सुटलेलं आहे. अशा पद्धतीने चांगला मसाला परतून घ्यायचा, म्हणजे पावभाजी एकदम मस्त अशी चवीला लागते. आता या पावभाजीच्या मसाल्यामध्ये आपण शिजवलेल्या भाज्या किंवा मॅश केलेल्या भाज्या घालू आणि मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊ. तुम्ही बघू शकताय मस्त असा पावभाजीला लालसर कलर आलेला आहे. फूड कलर न वापरता काश्मीरी लाल मिरची पावडर घातली की मस्त असा लालसर कलर येतो, त्यामुळे नक्की एकदा वापरून बघा. तर ही पावभाजी मिक्स करून घेतलेली आहे. थोडीशी अशी घट्ट वाटत आहे, त्यामुळे यामध्ये थोडं अजून पाणी घालू, कारण मी ही पावभाजी मसाल्यामध्ये शिजवून घेणार आहे, त्यामुळे घट्टसर अशी होत नाही. तर पाणी मी घातलेलं आहे थोडं आणि अशा पद्धतीने सरसरीत ठेवलेले आहे. आता यामध्ये एक बटरचा क्यूब घालू. तुम्हाला जितकं बटर आवडतं तेवढं आवडीनुसार घालू शकता. मिक्स करून घेऊ आणि गॅस बारीक करून यावरती सात ते आठ मिनिटासाठी झाकण ठेवू, म्हणजे मसाल्यांची चव पावभाजीमध्ये मस्त अशी उतरते. तर जवळजवळ सात ते आठ मिनिटं झालेले आहेत आणि बघू शकताय मस्त अशी पावभाजी तयार झालेली आहे. तर एक दोन वेळा मी चमच्याने अधूनमधून ही पावभाजी मिक्स केलेली, म्हणजे कढईला पावभाजी लागत नाही. आता थोडी चमच्याने पुन्हा एकदा मिक्स करून घेऊ आणि एकसारखी अशी पावभाजी करून घेऊ. तुम्हाला ही पावभाजी थोडी पातळ अशी वाटत असेल, पण थंड झाल्यानंतर घट्टसर अशी होते, त्यामुळे सुरुवातीला अजिबात पावभाजी घट्टसर अशी करू नका. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे आणि मिक्स करून घेतलेले आहे.
तर गॅस बंद केल्यावर थोड्या वेळानंतर पावभाजी घट्टसर अशी झालेली आहे, बघू शकताय. त्यामुळे सुरुवातीला घट्टसर अशी बनवू नका. आता आपण पावभाजीच्या भाजीसोबत खायला बटरमध्ये पाव भाजून घेऊ. त्यासाठी तव्यामध्ये मी थोडंसं बटर घेतलेलं आहे, यामध्ये लाल मिरची पावडर घातलेली आहे आणि अशा पद्धतीने पावभाजीचे पाव मी मधून थोडेसे चिरून घेतलेले आहेत आणि दोन्ही बाजूंनी बटरमध्ये चांगले घोळवून भाजून घेतलेले आहेत. तर मस्त अशी हॉटेलपेक्षा भारी घरच्या घरी झटपट अशी पावभाजी तयार झालेली आहे. भाज्यांची जर पूर्वतयारी केली तर वीस मिनिटातच ही पावभाजी तयार होते आणि खायला तर एक नंबर लागते. तर तुम्हाला पावभाजीची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.